खरंच मराठी भाषेला वाचवायची गरज आहे का? आणि खरंच मराठी भाषा धोक्यात आहे का? आपली आई बाबा म्हणणारी संस्कृती ही मम्मी डॅडी मध्ये गेली. साध्या आपल्या घरामध्ये आपल्या बालाला इकडे ये म्हणणारी आई आपल्या चिमुकल्याला कम here अशी बोलायला लागली. आपल्या भाषेला मान आपले मराठीच लोक देत नाही, तर बाहेरून आलेली माणसं आपल्या मराठी भाषेचा का मान ठेवणार हो? कधी आपल्याला हा प्रश्न पडलाय का? हिंदी भाषेचा जो स्थान आहे किंवा जो निर्माण आहे ते दुर्दैवाने ब्रिटिश काळात झालेले आहे. आणि जी हिंदी भाषा आहे तिचा जो स्थान असेल तो एकोणीसशे किंवा विसाव्या वर्षी झाला असेल. म्हणजे हेच की अडीचशे किंवा दोनशे वर्ष अगोदरचीच. आणि हेच जर मराठी बघायला गेलो, महाराष्ट्रीय प्राकृतमधनं जी संस्कृतमधनं डिराईव्ह केली गेली, तेव्हा मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा त्यासाठी ती कमिटी फॉर्म केली. मग त्या कमिटीने अभ्यास केल्यानंतर तेव्हा कळलं की मराठी भाषा ही पाचशे ते सातशे वर्ष जुनी नाही, तर ती तेवीसशे वर्ष जुनी आहे. तर आपली मराठी भाषा मरते आपल्याला वाटत असेल, ते आपली मराठी भाषा मारणारा कोण? तर आपली मराठी भाषा मारणार आपला मराठीच माणूस. तर का असं बरं? कारण की जर आपण आपल्या घरापासून सुरुवात करणार नाही किंवा आपण बघायला आपल्या काही वस्तू घ्यायला गेलो किंवा कुठे काय करायला गेलो तर आपण बोलणार की अरे जाऊ दे हिंदी बोलतो, मग ते भैयाला वाटेल की अरे याला यालाच हिंदी बोलता येते, म्हणजे आपल्याला त्याला गरजच नाही मराठीची, ते तो तरी कशाला शिकणार, असं होईल ना. तर आपण सुरुवात करू की थोड्या वेळ ठिकाणीपासून आपण जाऊ, आपण कुठेतरी मराठी शब्द बोलायला प्रयत्न करू आणि मराठी शब्द आपले परफेक्ट करून घेऊ. आणि मराठी शब्द म्हणजे थोडं जे नाही येत त्यांना आपण शिकू. तर असं नाही की आपण ज्याला मराठी येत नाही तर उलट सुलट मारतोय, असं काही नाही. तर आमचा उद्देश काय आहे की आपलं मराठी नसेल तर आपण मराठी शिका, असं आहे. की असं नाही की तुम्हाला मराठी नाही येत नाही असं नाही आम्ही तुम्हाला मारणार, असं काही नाही. तुम्हाला नाही तर तुम्ही शिका मराठी, आमचं म्हणणं एवढंच आहे. आणि जर असं असेल की तुम्ही दादागिरीने बोला की नाही आता नाही शिकूंगा, क्या करणार कर, तर तुम्ही मार खाणारच ऑब्व्हियसली. का नाही खाणार? तिथे तुम्ही मार खाणारच. कारण की तुम्हाला एक मराठी भाषेचा की एक मायबोलीचा तुम्हाला जर त्याची ती रिस्पेक्ट किंवा जो आपण त्याला मान देतो तर तो तुम्हाला त्याचा मानच नसेल आणि तुम्ही त्याचा अपमान करत असाल तर तो आम्हाला मराठी माणसांना किंवा आमच्या शिवभक्तांना ते अजिबात सहन होणार नाही. तर ही भाषा किंवा ही आपल्या बोलण्याची पद्धत ही आपण आतापासून नाही तर आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आपले आयुष्य घालवले किंवा छत्रपती संभाजी महाराजांनी आपला जीव घालवला तरी मराठी भाषा सोडली नाही, आपले हिंदुत्व सोडलं नाही. तर आपले हिंदुत्व ठीक आहे, मी मानतो हिंदुत्व आहे, हिंदू आम्ही पण आहोत, पण आपली मराठी भाषा आपण जिथे राहतो आपली तिथली भाषा, त्यासाठी शिवाजी महाराज सुद्धा झुजले होते, त्यासाठी संभाजी महाराज सुद्धा झुजले होते, तर त्यासाठी आपल्याला सुद्धा झुजावं लागेल. जर आपण झुजणार नाही तर मराठी भाषा पुढे जाणार नाही.